शिक्षकांनी गाठला क्रूरतेचा कळस, शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाच केली मारहाण, संस्था चालकासह दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून आणि संस्था चालकाकडून मारहाण करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांनी संस्थाचालक आणि शिक्षकांवर गुन्हेही दाखल केलेत. तर संस्थाचालक आणि दोन शिक्षकांसह तिघांच्या वरती कवठे महांकाळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीच्या कवठे महांकाळ येथील कवठे महांकाळ जत रस्त्यावरील मोहन माळी इंटरनॅशनल स्कूल आहे. या स्कूलमध्ये जवळपास दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून आणि संस्था चालकांकडून नाहक त्रास आणि मारहाण केली जाते असा आरोप विद्यार्थी आणि पालकांनी केलाय. काल संस्थाचालक मोहन माळी यांनी विद्यार्थ्यांना नाकातून रक्त येईपर्यंत जबरदस्त मारहाण केल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. याबरोबरच विद्यार्थ्यांना किडे असलेले जेवण दिले जात होते अशीही माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. त्यामुळे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत संस्थाचालक मोहन माळी यांच्यासह दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल झालाय. पंचायत समिती शिक्षण विभाग गट विकास अधिकारी यांच्यामार्फतची समिती संबंधित संस्थेवर कारवाई करण्यात येणार आहे. या प्रकाराने मात्र मुलांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. अनेक पालक येथील शाळा प्रवेश रद्द करून इतर शाळेमध्ये प्रवेश मिळावा यासाठीही प्रयत्न करत आहेत. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी शाळेची मान्यता रद्द करावी असे मत व्यक्त केले आहे.
येथील अलकुड एस या गावी असलेल्या मोहन माळी इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी ल संस्थाचालक यांनी लहान मुलांना मारहाण केल्याबाबतची तक्रार कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आपण घटनास्थळाला पोल जाऊन पाहणी केली. त्यानंतर त्या ठिकाणी शिक्षण विभागाचे लोकसुद्धा हजर होते. सदर घटनेमध्ये लहान मुलांनी जेवणामध्ये आळी आहे अशी तक्रार केल्यानंतर संस्थाचालक यांनी त्यांना मारहाण केलेली आहे. सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी बी एन एस कलम एकशे अठरा एक व बाल संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढीलचा तपास सुरू आहे.
मी मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद SANGLI. काल मोहन माळी इंटरनॅशनल स्कूल कवठेमहांकाळ या ठिकाणी संस्थेचे चेअरमन श्री मोहन माळी यांनी विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण केली आणि शालेय विद्यार्थ्यांना जे हॉस्टेलला राहणारे आणि अन्य आहेत त्यांना दिलं जाणारं जे अन्न होतं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं दिलं जात होतं. याबद्दल तक्रार प्राप्त झाली आणि त्यावेळेला तात्काळ संबंधित तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी यांना सूचना देऊन आणि याबाबत तालुक्याचे पी आय आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्या सर्वांनी तातडीनं या शाळेला भेट दिली आणि सर्व विद्यार्थी, पालक, जवळपास अठरा विद्यार्थी हे त्याच्यामध्ये बाधित आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांशी त्यांनी चर्चा करून त्यांचे जबाब नोंदवलेले आहेत. शिवाय तालुका आरोग्य अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणीही करून घेण्यात आलेली आहे. याचबरोबर <clears throat> आज परत आमच्या जिल्ह्याच्या सहकारी उपशिक्षणाधिकारी विमल माने या प्रतिनिधी म्हणून तिथं उपस्थित आहेत. तालुक्याचे बी डी ओ, गट शिक्षणाधिकारी आणि अन्य टीम परत आज जाऊन सर्व बाबींची पडताळणी करतायत आणि त्यातून बऱ्याच गंभीर बाबी या निदर्शनास आलेल्या आहेत. आणि कालच या सर्व बाबींची गंभीर दखल घेऊन पालकी पालकांचा आणि सगळ्यांचाच अत्यंत संतप्त प्रतिक्रिया होत्या आणि अत्यंत गंभीर बाब असल्यामुळं भारतीय दंड संहिता असेल किंवा बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरा असेल, पॉक्सो कायदा असेल, या कायद्याअंतर्गत जी काही कलमं त्यांच्या गुन्ह्यानुसार आहेत ती लावून त्यांच्यावरती कालच एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये अजूनही प्रशासनातील मुख्याध्यापक असतील किंवा अन्य शिक्षक जे जे दोषी आढळतील या सर्वांवरती निश्चितपणे कठोर कारवाई होईल. आवश्यकतेनुसार शाळेची मान्यता रद्द करण्यासंदर्भातही प्रशासन कठोर पावलं उचलणार आहे आणि याबाबत विद्यार्थ्यांवरती कुठलाही अन्याय खपवून घेतला जाणार नाही किंवा अशा पद्धतीचं वर्तन कुठल्याही संस्थाचालक किंवा अन्य संस्थेशी निगडीत घटकाकडनं होणं अपेक्षितच नाही. त्यामुळं प्रशासन म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि निश्चितपणे आम्ही सर्व पालक आणि विद्यार्थ्यांसोबत आहोत. त्यांना निश्चितपणे न्याय हा मिळवून दिला जाईल. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.